बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया पार पाडली असून यासाठी सव्वीस एप्रिल रोजी मतदान झालं होतं रेकॉर्डिंग करावं असे निर्देश माननीय सर्वोच्च न्यायालयानं दिले होते मतदान प्रक्रियेचं झालेलं व्हिडिओ रेकॉर्डिंग हा मतदान प्रक्रियेची वैधता ठरवणारा एकमेव पुरावा आहे त्यामुळं प्रत्येक मतदान केंद्रातील व्हिडिओ रेकॉर्डिंग जतन करून ठेवावं अशी मागणी रविकांत तुपकर यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे हो आपण निवडणूक आयोगाला एक पत्र दिलंय काय मागणी आहे तुमच्या असं आहे की लोकसभेची निवडणूक प्रक्रिया किंवा कोणती निवडणूक प्रक्रिया अत्यंत पारदर्शीपणे आणि निपक्षपातीपणे झाली पाहिजे अशी एक धारणा आहे आणि असे संकेत आहेत मान्य सुप्रीम कोर्टाने आणि मान्य केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक आयोगाला असे निर्देश दिलेले आहेत की सगळी निवडणूक प्रक्रिया अंडर सेन्सीटिव्ह फुटेज किंवा अंडर व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली पाहिजे पहिला मतदान करणारा माणूस हे शेवटचा मतदान करणाऱ्या माणसापर्यंत सगळं याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग झालं पाहिजे असे निर्देश आहेत तर आम्ही असं म्हटलं की पहिला मतदान करणाऱ्या माणसापासून शेवटच्या मतदान करणाऱ्या माणसापर्यंतच सगळं व्हिडिओ फुटेज किंवा सगळे सेन्सिटिव्ह फुटेज हे जतन करून ठेवा निवडणूक आयोगाने जेणेकरून कोणत्याही माणसाला ते मागता आलं उमेदवाराला तर ते देता आलं पाहिजे नेमकी शंका ही कशी उपस्थित नाही असं आहे की पाच वाजेपर्यंत पन्नास ते पंचावन्न टक्के मतदान होतं अचानक एक तासामध्ये दहा बारा टक्क्यांनी त्या मतदान मध्ये वाढ झाली त्यामुळे अनेकांच्या भूया उंचावलं की असं का तर अनेकांच्या मनामध्ये त्या संदर्भामध्ये शंका आहेत याचा आता हे मतदान वैध आहे का अवैध आहे हे ठरवणारा पुरावा हा सीसीटीव्ही फुटेज किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंगच असू शकतो त्यामुळे ते सीसीटीव्ही फुटेज आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग जतन करून ठेवा अशी मागणी आम्ही केली आहे बुलढाणा लोकसभेमध्ये एकोणीशे बासष्ट मतदान केंद्र होते मात्र नऊशे सत्याऐंशी मतदान केंद्रावर नियंत्रण आले आपण काही तक्रार करणार नाही असं आहे की सगळ्याच मतदान केंद्रावर सीसीटीव्ही लावणं कंपल्सरी होते किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग करणं गरजेचं होतं कर प्रत्येक मतदार कसा आत येतो कसा बाहेर जातो काय करतो काय नाही याचं चित्रीकरण करणं खूप महत्वाचं आहे कारण दुसरा पुरावाच असू शकत नाही समजा एखादा माणूस बाहेर गावी त्याच्या नावाने एखाद्याने मतदान केलं एखादा माणूस म येते त्याच्या नावाने मतदान केलं असं जर झालं असेल काही ठिकाणी ह्या शंका निर्माण करणाऱ्या गोष्टी आहेत त्यामुळं व्हिडिओ रेकॉर्डिंग किंवा सीसीटीव्ही फुटेज हाच एकमेव त्याच्यासाठीचा पुरावा आहे